नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका घटनेबद्दल ज्याने संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं आहे. नेपाळमध्ये सोशल मीडिया अचानक बंद करण्यात आला. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि ट्विटर सगळं एकदम बंद. पण का आणि त्यानंतर काय झालं? तरुणाचा संताप, रस्त्यावर उतरलेली जेनझी, पोलिसांशी संघर्ष, मृत्यू आणि अखेर सरकारचा पायउतार. ही कथा फक्त नेपाळची नाही, ही कथा आहे लोकशाही विरुद्ध दडपशाहीची. चला तर मग सुरुवात करूया या थरारक प्रकाराची. दिनांक 4 सप्टेंबर 2025, नेपाळ सरकारने अचानक आदेश काढला. आजपासून 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म देशात बंद. फेसबुक बंद, इंस्टाग्राम बंद, व्हॉट्सअप बंद, यूट्यूब बंद आणि हो, ट्विटर सुद्धा बंद. लोकांनी मोबाईल उघडला आणि काय दिसलं? स्क्रीनवर फक्त एरर. सरकारचं कारण, या कंपन्यांनी नेपाळमध्ये नोंदणी केली नाही, ऑफिस उघडलं नाही, म्हणून हे प्लॅटफॉर्म बेकायदेशीर आहेत. पण गंमत म्हणजे टिकटॉक अजून चालू राहिलं. का? कारण त्यांनी सरकारचे नियम पाळले होते. आता विचार करा, जिथे संपूर्ण जग सोशल मीडियावर जगतं, तिथे एका रात्रीत लोकांचं डिजिटल आयुष्य गायब झालं. लोकांना वाटलं हा निर्णय खऱ्या अर्थाने लोकशाहीवर हल्ला आहे. नेपाळची तरुण पिढी जेनझी यांनी लगेच प्रतिक्रिया दिली. त्यांनी घोषणा दिल्या, "Shut down corruption, not social media, unban social media." मित्रांनो, ही फक्त इंटरनेट बंदी नव्हती, ही होती त्यांच्या आवाजावर बंदी. तरुणांनी ईमेल्स, टिकटॉक्स आणि विविध मार्गांनी आंदोलन संघटित केलं. काठमांडूच्या रस्त्यावर हजारो युवक उतरले. कल्पना करा, रस्त्यावर जनसागर, हातात प्ले कार्ड्स, मोठमोठ्या घोषणा, आम्हाला आवाज द्या, आमची स्वतंत्रता द्या. संपूर्ण नेपाळ पेटून उठलं. 8 सप्टेंबर 2025, काठमांडूमध्ये आंदोलनाने उग्र रूप घेतलं. तरुण संसदेकडे मोर्चा वळवत होते. पोलिसांनी अडवण्यासाठी अश्रुधूर फेकला, रबर बुलेट चालवल्या आणि हो, गोळ्याही झाडल्या. दृश्य अगदी रणांगणासारखं होतं. रस्त्यावर धावपळ, लोक जखमी, रस्ते रक्ताने माखलेले. या संघर्षात किमान 19 लोकांचा मृत्यू झाला. त्यात 17 जण काठमांडूमध्ये तर दोन इतर शहरांमध्ये. 100हून अधिक लोक गंभीर जखमी झाले. जगभरातून प्रतिक्रिया आल्या. मानवी हक्क संघटनांनी टीका केली. सरकारने आपला अधिकार ओलांडला आहे. लोकांवर अशा प्रकारे गोळीबार करणे हे अमानवीय आहे. मित्रांनो, विचार करा, लोकशाहीसाठी आवाज उठवणं गुन्हा आहे का?
की गुन्हा म्हणजे तो आवाज दाबणं. रक्तपातानंतर दबाव वाढला. आंतरराष्ट्रीय माध्यम, मानवी हक्क संघटना, जनतेचा संताप. सरकारला मागे हटावं लागलं. 9 सप्टेंबरला सरकारने घोषणा केली, सोशल मीडिया पुन्हा सुरू केला आहे. कम्युनिकेशन मिनिस्टर पृथ्वी सुब्बा गुरुंग यांनी स्पष्ट केलं, "We have withdraw the shutdown. Platform are working now." हो मित्रांनो, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप सगळं पुन्हा सुरू झालं. पण प्रश्न असा आहे, या निर्णयांसाठी 19 निरपराध जीवांचा बळी का गेला? या घटनेनंतर सरकारमध्ये खळबळ उडाली. होम मिनिस्टर रमेश लेखक यांनी नैतिक जबाबदारी घेत राजीनामा दिला. पण एवढ्यावरच नाही. पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी 9 सप्टेंबर रोजी पदाचा राजीनामा दिला. ते म्हणाले, देश स्थिर राहावा म्हणून मी पायउतार होतो. सरकारने चौकशी आयोग नेमला. मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई जाहीर केली. जखमींना मोफत उपचार देण्याचं वचन दिलं. पण लोक म्हणाले, हा निर्णय खूप उशिरा घेतला. जीवाची किंमत कोणी परत देणार? मित्रांनो, या घटनेतून आपण काय शिकतो? सोशल मीडिया फक्त मजेसाठी नाही, तो लोकांचा श्वासही आहे. तो नागरिकांचा आवाज आहे. नेपाळमध्ये इंटरनेट बंद झालं, लोक रस्त्यावर उतरले, रक्त वाहिलं आणि शेवटी सरकारलाच गुडघे टेकावे लागले. हा संदेश फक्त नेपाळसाठी नाही, तो प्रत्येक देशासाठी आहे. लोकांचा आवाज बंद करणं शक्य नाही आणि म्हणूनच आपण म्हणू, shut down corruption, not social media. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर तो व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण माहिती हीच ताकद आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ती ताकद पसरवणं ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.